पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील सिरसोडी गावापासून ते सोलापूर जिल्ह्यातील करमाला तालुक्यातील कुगाव या गावांना जोडण्यासाठी उज्जनी धरणाच्या बँक वॉटरवरती अत्याधुनिक पद्धतीने म्हणजे स्टे केबल वापरून केले जाणार आहे सतर कामासाठी महाराष्ट्र सरकारकडून एकूण किंमत तीनशे सात पॉइंट अडुसष्ट कोटी एवढी तरकूट केली आहे तसेच केबल स्टे ब्रिज ची लांबी ही पाचशे मीटरची असणार आहे या पुलाची एकूण लांबी एक हजार तीनशे नव्वद मीटर आहे तसेच या पुलासाठी पस्तीस मीटरचे चार पायल असणार आहे फुगावापासून ते सिरसोडी गावापर्यंत